Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असलेले मलकापूर शहरचे भाजप पदाधिकारी व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवा तायडे यांनी पोलीस स्टेशनच्या कार्यालयातच एका महिलेला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. दोन महिने होऊन सुद्धा शिवचंद्र तायडे यांच्यावर अजूनही कोणतीही कारवाई झालेली नसल्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसेना महिलांनी आंदोलन करत एस पी तसंच कलेक्टर बुलढाणा यांना निवेदन सुद्धा देण्यात आलंय. तरी कारवाई होत नसल्यामुळे राज्यात आता सरकार आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. महिलांना पंधराशे रुपये देण्यापेक्षा त्यांना सुरक्षितता ही फार महत्त्वाची. हे सरकार महिलांना सुरक्षितता देण्यासाठी असमर्थ ठरले असल्याचे गंभीर आरोप उबाठा गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केला. विशेष म्हणजे हा मारहाणीचा व्हिडिओ स्वतः सुषमा अंधारे यांनी स्वतःच्या ट्विटर अकाउंटवर अपलोड देखील केला होता. यावेळी लाखो लोकांनी या व्हिडिओचा तसंच शिवचंद्र तायडेंचा निषेध सुद्धा करण्यात आला होता. मात्र पोलिसांनी तसंच भाजपच्या वतीनं सुद्धा या शिवचंद्र तायडेवर अजूनही काहीही कारवाई न झाल्यामुळं आश्चर्य व्यक्त केलंय. त्यामुळे कायदा फक्त इतरांसाठीच आहे का, हा कायदा भाजपला लागू होत नाही का, असा प्रश्न सुद्धा सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला.
एकीकडे सरकार लाडकी बहीण वगैरे म्हणतं, पण दुसरीकडे मात्र महिलांना काय पद्धतीने प्रताडित केलं जातं. मग ती मायमाऊली मणिपूरची असो, खेळाडू विनेश फोगट असो किंवा या राज्यातली एखादी कष्टकरी वर्गातली महिला असो, जिथे गृह मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांच्या समोरच एखाद्या महिलेला भाजपाच्या फडणवीस साहेबांचे निकटवर्ती असणाऱ्या शिवा तायडेसारखे लोक मारहाण करतात आणि पोलीस त्यावर चकार शब्द काढत नाहीत. त्यावरूनच या राज्याची अवस्था काय झालेली आहे याचं चित्र स्पष्ट होतं. इथल्या महिलांना पंधराशे रुपयांपेक्षा सुद्धा सुरक्षित वातावरणाची जास्त गरज आहे. ते सुरक्षित वातावरण देण्याला शिंदे फडणवीस पवार कम्प्लिटली असमर्थ आणि असक्षम ठरलेले आहेत.